यार माझा कुकर व्यवस्थित लागलाच नव्हता. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही ना सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा आता एकदम मस्त आहे. आणि तुम्ही सकाळचं वातावरण बघितलं, खूप सारा पाऊस पडत होता. आणि आहे ना जेव्हा खिडकी उघडली ना मी सकाळी, तेव्हा बाहेर दिसलं की लावणी चालू आहे, शेतामध्ये काम चालू आहे. इतकं मस्त वाटलं ना, एकदम सगळे लहानपणीचे दिवस जे आहेत ना ते आठवले मला. कारण आम्हीसुद्धा ना लहानपणी आमच्या शेतावर जायचो मातीमध्ये खेळायला. असो, तर आजची माझी सकाळची कामं जी आहेत ना ती सुरू झालेली आहेत. आज थोडं उशिराच उठले, कारण कसं थोडंसं अजून कणकण आहेच तापाची, पण ठीक आहे, तरी कालच्यापेक्षा आज बेटर आहे, म्हणून म्हटलं कामाला सुरुवात करूया. तर अगोदर बेडरूम आवरून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना मी बाकीची कामंसुद्धा करून घेते.
तुम्ही बघू शकाल, मी आंघोळ करायच्या आधी सगळं व्यवस्थित केलं होतं आणि ह्याने किती परत गोंधळ काढून ठेवलंय बघा. म्हणजे काय करायचं माणसाने सांगा. काय रे, मी आता साफ केलं होतं ना, सगळं पसारा करून ठेवला परत. चल आंघोळीला चल, चला. लागेल लागेल लागेल. हो. येतो सांग, येतो आम्ही जाऊन आंघोळीला जाऊन येतो येतो आंघोळीला आंघोळीला. तर आता मी घेतलंय चहा बनवायला. खरं तर मी चहा पित नाही कधीच, पण डोकं इतकं दुखतंय ना, तर विचार केला की चहा पिऊन बघूया बरं वाटतंय का. आणि भूक पण लागले, म्हटलं चहासोबत काहीतरी खाता पण येईल, कारण सकाळी टिफिनला मी काय बनवलंच नाही. आज उठलीच नाही मी सकाळी, टिफिन वगैरे बनवलंच नाही, त्याच्यामुळे मग नाश्त्याला काय नाही आहे दुसरं. तर म्हटलं चहा पण घेता येईल आणि काहीतरी खाता पण येईल त्याच्यासोबत, म्हणून मी चहा ठेवला इथे बघा. तर मस्त असा चहा पिते, जरा बरं वाटलं तर मग बाकीची पुढची कामं पण करता येतील. पप्पा आले बघ, ओय अबड्या पप्पा आले बघ. अरे अरे ते थांब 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 थांब. ओ ओ काय करू चिकनचं ते रस्सा करू नेहमीसारखा की काय वेगळं करू पुलाव वगैरे?
चिकन पुलाव कर.
पुलाव करू ना, ओके चालतंय. तर आता आहोंनी आणलेलं आहे चिकन. आता मी पटापट ना चिकनचा पुलाव करणार आहे आणि तुम्हाला दाखवते कसा करायचा तो.
रिझन बिझन भेटेल का मला?
ना.
नाही, किती टाइम लागेल?
कशाला भात बनवायला? पंधरा मिनिटं लगेच, वीस मिनिटं फटाफट. तर इथे मी पाव किलो चिकन घेतले. तर आम्ही दोघं आहोत त्याच्यामुळे आम्ही थोडंच आणलंय. पाव किलो चिकन आहे माझ्याकडे. ते स्वच्छ धुवून घेते मी आधी. तर चिकन धुवून घेतले. आता आपण मॅरिनेट करायला ठेवूया चिकन थोडंसं. आता मी मॅरिनेट तर ठेवणार नाहीये, पण तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकता. तर मला फटाफट बनवायचं आहे, घाई आहे, बबडूच्या पप्पांना भूक लागली, त्याच्यामुळे मी लगेचच करणार आहे. पण ह्याच्यामध्येच काही मसाले आपल्याला टाकायचे आहेत, तर ते काय टाकायचे आहेत ते बघून घेऊया. अर्धा चमचा हळद घेतले आणि इथे दोन चमचा भरून मी मिरची पावडर टाकते. इथे एक चमचा भरून गरम मसाला टाकते. मी एक चिकन मसाला टाकते एक चमचा भरून. आता इथे बघा माझी छोटी वाटी आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मी दही घेतलंय. हे आंबट नाही आहे जास्त दही. जर तुमचं दही जर आंबट असेल ना तर थोडंसं कमी घ्या तुम्ही. तर हे दहीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकते. आता हे आहे ना आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपण असंच ठेवून देऊया. तर मी इथे आता पाव किलो चिकनसाठी आहे ना या छोट्या वाटीनी मोजून दोन वाटी तांदूळ घेतलेत. तर हे स्वच्छ आपण धुवून घेऊया अगोदर.
इग्नोर करा, इथे विहान खेळतोय कारण साईडला टीव्ही वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे जरा आवाज साईडचा पण येत असेल. काय करणार, लहान मुलं घरात असल्यावर हे असं होतंच. आता फटाफट आहे ना तांदूळ धुवून घेते मी व्यवस्थित.
तर आता हे तांदूळ पण आपले धुवून झालेत, हे पण मी आता साईडला ठेवून देते. आता मसाल्याची तयारी करून घेऊया. आता कांदा टोमॅटो मी कापून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर इथे सगळी तयारी माझी झालेली आहे कटिंगची. मग आता पटकन ना फोडणी देऊन घेऊया आपण. तर मी आता एक मोठा कुकर घेते ज्यामध्ये मी आता बनवते. म्हणजे कुकरमध्ये टाकलं की कसं पटकन होऊन जातं. सगळी तयारी झालेली आहे. आता आपण पटकन ना फोडणी देऊन घेऊया. आता जवळजवळ दोन चमचा भरून साधारण मी तेल टाकते कुकरमध्ये. आता तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचंय. तर आता ना मी काही खडे मसाले घेतले तिथे. एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, काळी मिरी घेतली थोडीशी, तेजपत्ता आहे, जिरं आहे आणि तीन चार लवंग घेतलेत मी. हे सगळं ह्याच्यामध्ये टाकून देऊया आपण. थोडंसं परतून घेऊया, म्हणजे याचा फ्लेवर जो आहे ना तो पूर्ण उतरेल आपल्या पुलावमध्ये. आता मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला असा उभा, तो पण ह्याच्यामध्ये टाकते. आणि दोन मिरच्या घेतल्यात मी, हिरव्या मिरच्या, त्या पण टाकते.
थोडंसं परतून घेऊया याला पण. इथे एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट सुद्धा टाकते याच्यामध्ये. तर व्यवस्थित ना ह्याला परतून घेऊया. आपला कांदा जरा ट्रान्सपरंट होईपर्यंत ह्याला व्यवस्थितपणे परतून घ्यायचं. आता आपला कांदा जो बघू शकतो तुम्ही ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. तर एक टोमॅटो घेतलेला मी चिरून, तर तो टाकते. त्याच्यामुळे मी जो हा चिकनचे जे आपण मॅरिनेट करायला ठेवलं होतं ना मसाला वगैरे लावून, ते सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. थोडंसं मी पाण्याने धुवून घेते हे. जास्त पाणी टाकायचं नाहीये सुरुवातीला, चिकनला पाणी सुटून द्यायचं आपल्याला, कारण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आधी. जरा मीडियम फ्लेमवर जरा झाकण लावून ठेवूया. त्याला जरा पाणी सुटून दे. याच्यावरती सुद्धा आता पाणी टाकते, या झाकणावर सुद्धा मी पाणी टाकते, म्हणजे पाणी चांगलं सुटेल चिकनला. ह्याला असंच पाच मिनिटं ठेवून देऊया आपण, म्हणजे चिकनला आपोआप आपल्याला पाणी सुटेल. तर आता आपण चेक करूया याला पाणी सुटलंय का ते. तुम्ही बघू शकता मस्त पाणी सुटलंय चिकनला. तर या स्टेजला आहे ना मी अर्धा लिंबू पिळून टाकते याच्यामध्ये. शक्यतो लिंबू जो आहे ना तो चिकन थोडं शिजल्यानंतर टाका, आता मग चिकन ना शिजायला जास्त वेळ घेतो. मी अर्धा लिंबू पिळते याच्यामध्ये, व्यवस्थित ढवळून घेते. आता आपण तांदूळ जे भिजत ठेवले होते ना ते टाकते. मी ते साधेच तांदूळ घेते जे आपण भातासाठी वापरतो तो. तुम्ही जो बासमती तांदूळ असतो तो पण घेऊ शकता, पण साध्या तांदळाचा पण चांगला होतो, म्हणून मग मी साधे तांदूळच घेतलेत. आता हे तांदूळ जे आहेत ना व्यवस्थित ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि जितके तांदूळ आपण घेतले होते ना त्याच्यापेक्षा दुप्पट आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये ऑलरेडी चिकनला पाणी सुटलेलं आहे. तर मी दोन वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये.
ही एक वाटी आणि ही दुसरी थोडीशी कमी. थोडंसं आपल्याला मीठ टाकायला लागेल अजून, कारण चिकनमध्ये तर आपण टाकलेलं होतंच, त्याच्यामुळे थोडंसं अजून भातसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड केला आहे, म्हणून जरा मीठ बेतानेच टाका, नाही तर खार होऊन जाईल. थोडंसं मी अजून याच्यामध्ये मीठ टाकलं. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेऊया आपण. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आता याला आहे ना मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. यार माझा कुकर व्यवस्थित लागलाच नव्हता, तर काय माहिती चिकन मी तर शिट्ट्या का होत नाही, शिट्ट्या का होत नाही, म्हणून मी बघायला आले तर बघते तर बघा इथून अशी वाफ निघते. तेव्हाच कळालं मला झाकण व्यवस्थित लागलं नाही माझ्याकडून. आता खोलूनच समजेल की झालेलं आहे की नाही, कारण भरपूर टाईम झाला, दहा पंधरा दहा मिनटं झाली. ही शिट्टी तर काढत नाही, करपलं नसलं म्हणजे झालं. बघूया आता थोड्या वेळाने खोलून बघते, करपलेलं नसलं म्हणजे झालं. वाटत तर नाही करपले. चिकन पण शिजलेलं आहे, बघूया आपण. तर इथे रेडी झालेला आहे आपला मस्तपैकी चिकनचा पुलाव. तुम्ही बघू शकता किती भारी झाला. आता माझी कुकरची वाफ गेलेली म्हणून, नाहीतर दोन शिट्ट्यांनी परफेक्ट होतो. वेळेत मी बंद केला म्हणून, नाहीतर मग खालून लागला असं थोडासा. ह्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आणि मस्तपैकी खाऊन घ्यायचं.
तर इथे आपला मस्त असा चिकनचा राईस किंवा चिकनचा पुलाव तुम्ही बोलू शकता मस्त रेडी आहे, मस्त झालेला आहे. फक्त माझा एकच प्रॉब्लेम झाला की कुकरची शिट्टी म्हणजे जे झाकण आहे ते लागलं नव्हतं, त्याच्यामुळे मला शिट्ट्या नाही आल्या. पण दोन शिट्ट्या पुरेशा असतात या चिकनसाठी, कारण मी अगोदर पण केलेलं आहे. तर मस्त होतं एकदम चिकन. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. जेव्हा कंटाळा आला असतो ना करायला, पण काहीतरी चमचमीत खायचं असतं, तेव्हा ही Recipe एकदम बेस्ट आहे. तर नक्की तुम्ही करून बघा. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.